Mhada Lok Sabha मतदारसंघ महाराष्ट्रातील बहुचर्चित मतदारसंघ झालाय. या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागू नये. निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर अद्यापही काही जागांवरील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. नवीन मित्र जोडण्याच्या तसंच जुने मित्र टिकवण्याचा देखील प्रयत्न दोन्ही बाजूंनी सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख व माजी मंत्री mahadev jankar यांना sharad pawar सोबत घेण्याचे प्रयत्न करत होते. मात्र पवारांच्या प्रयत्नांना खो बसला असून जानकर महायुतीसोबतच राहणार असल्याचं आता फायनल झालंय. त्यामुळे sharad pawar यांच्याबरोबरच महाविकास आघाडीला देखील मोठा धक्का बसलाय. यामुळे sharad pawar आणि महाविकास आघाडीचं नेमकं काय नुकसान झालंय आणि महायुतीचा काय फायदा झालाय हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. mahadev jankar हे गेल्या अनेक दिवस sharad pawar यांच्या संपर्कात होते. अनेकदा त्यांच्यात बैठका झाल्या, चर्चा झाल्या. मात्र रविवारी अचानक त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यासोबत भेट घेऊन चर्चा केली आणि ते महायुतीसोबतच राहणार असल्याची त्यांनी घोषणा केली. त्यानंतर mahadev jankar महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. खरं तर यामुळे sharad pawar आणि महाविकास आघाडीचं नुकसानच झालं आहे. कसं ते आपण पाहूयात. mahadev jankar यांच्या महाविकास आघाडीसोबत येण्यामुळे त्यांच्यासोबत धनगर समाजाचा एक मोठा नेता येणार होता. धनगर समाजाचा mhada, baramati, सांगली, अहमदनगर, परभणीसह दहा ते बारा lok sabha मतदारसंघात गांभीर्यानं घ्यावीत इतकी मतं आहेत. त्यामुळे जानकर सोबत आले असते आणि माढामधून त्यांना तिकीट देण्याचा विचार होता आणि तसं झालं असतं तर धनगर मतदारसंख्या चांगली असलेल्या दहा ते बारा लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निश्चितच फायदा झाला असता. विशेषतः sharad पवारांना यावेळी baramati lok sabha मतदारसंघात त्यांची मुलगी supriya sule यांच्या विजयासाठी धनगर समाजाच्या मतांची नितांत आवश्यकता आहे. baramati लोकसभेमध्ये sharad पवारांच्या समोर त्यांचे पुतणे अजित पवारांचं कडवं आव्हान उभं केल्यामुळे विजयाचं गणित बिघडले. जानकर सोबत आल्यानं baramati lok sabha मतदारसंघात समाविष्ट असलेल्या baramati, इंदापूर, दौंड तालुक्यातील मोठ्या संख्येनं असलेल्या धनगर समाजाची मतं supriya sule यांना मिळवण्यासाठी जानकर यांचा चांगला उपयोग झाला असता. शेजारच्या mhada lok sabha मतदारसंघात जानकर यांना तिकीट देण्यानं त्यांचा चांगला परिणाम baramati लोकसभामध्ये दिसला असता. परंतु sharad पवारांच्या या प्रयत्नांना आता खो बसलाय. कालपर्यंत sharad pawar यांना साथ देणार आणि बारामतीतून supriya sule यांना निवडून आणणार असा विश्वास व्यक्त करणाऱ्या mahadev जानकरांनी अचानक मुंबई गाठली आणि मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक करून चर्चा केली.
खरं तर जानकर हे महायुतीचाच भाग होते, परंतु त्यांना विचारात न घेतल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून ते नाराज होते. तीन पक्षांच्या जागा जागा वाटपाच्या तिढ्यात आपल्या पक्षाला विचारले जात नसल्याची सल त्यांच्या मनात होती. त्यातच शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीत महाविकास आघाडीकडून त्यांना mhada lok sabha मतदारसंघाची उमेदवारी देण्याचे निश्चित केल्याचंही जानकरांनी सांगितलं होतं. जानकर आता महायुतीमध्येच राहणार असल्यानं त्यांना परभणी lok sabha मतदारसंघातून तिकीट दिलं जाणार असल्याही चर्चा आहेत. जानकर महाविकास आघाडीसोबत गेले असते तर महायुतीची जी ताकद कमी होणार होती ती आता होणार नाही. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस lok sabha मतदारसंघात एक तरी धनगर समाजाचा उमेदवार देण्यानं त्याचा फायदा अन्य दहा ते बारा lok sabha मतदारसंघात होणार आहे. त्या अर्थानं जानकरांना महायुतीत थांबवून महायुतीनं बरंच काही कमावले, तर महाविकास आघाडीनं मात्र गमावलं आहे अशी चर्चा होती. महायुतीकडून लोकसभेची एक जागा रासपला म्हणजेच mahadev jankar यांना देण्याचा निर्णय झाला, पण मतदारसंघ कोणता हे अद्याप जाहीर झालं नाही. माढामधून आधीच भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानं जानकर यांना परभणी मतदारसंघ दिला जाईल असंही बोललं जात आहे. या निमित्तानं mahadev jankar यांनी आतापर्यंत कोणत्या निवडणुका लढल्या आणि त्यात काय झालं यावर एक नजर टाकूयात. जानकर यांनी दोन हजार चौदा साली baramati lok sabha मतदारसंघातून supriya sule यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यावेळी baramati lok sabha मतदारसंघातले ते नसूनही जानकर यांना तब्बल चार लाख एकावन्न हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली होती, तर supriya sule यांना पाच लाख एकवीस हजार पाचशे बासष्ट मतं मिळाली होती. त्यावेळी केवळ सुमारे एकोणसत्तर हजार मतांनी जानकर पराभूत झाले होते. जायंट किलर होता होता ते थोडक्यात राहिले होते. त्यापूर्वी दोन हजार नऊ साली जानकर यांनी mhada lok sabha मतदारसंघातून थेट sharad pawar यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यावेळी sharad pawar यांना पाच लाख तीस हजार पाचशे शहाण्णव मतं तर जानकर यांना अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सेहेचाळीस मतं मिळाली. आता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी sharad pawar यांनी mahadev jankar यांना माढातून उमेदवारी देण्याबाबत आश्वस्त केलं होतं. असं सगळं असताना महाविकास आघाडीमध्ये आता mhada लोकसभेच्या उमेदवारीसाठी पुन्हा एकदा चुरस निर्माण झाली आहे. जानकरांच्या पुन्हा महायुतीसोबत राहण्याच्या निर्णयामुळे काय झालं ते तुम्ही बघितलं. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.